महाकालाय इदं नमः.
नमस्कार, तुम्हा सर्वांना गायत्री जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गायत्री जयंतीनिमित्त आज माझ्याकडे गायत्री हवन ठेवलेलं होतं, तर मी सर्वांसाठी प्रसादाचा शिरा केला आहे. तर म्हटलं चला हीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करूया.
प्रसादाचा शिरा करण्यासाठी लागणारे साहित्य, मी मोठ्या जास्त प्रमाणात प्रसाद करत आहे. हा आहे अडीच ग्लास रवा, मी जाड रवा घेतलेला आहे, तुम्ही बारीकसुद्धा घेऊ शकता. अडीच ग्लास साखर, तीनशे ग्राम तूप आहे, लागेल तेवढं मी घालेल. एक लिटर दूध आहे आणि काजू बदाम वेलची पावडर, यातच मी जायफळ घालून पावडर बारीक करून घेतलेला आहे साखरेत घालून. ते ठेवून घेतली आणि मी त्याच्यात तूप घातलेलं आहे, दोनशे ग्राम तूप घातलेलं आहे. तुपाचं प्रमाण हे आपल्या आवडीप्रमाणे आहे, जे जितका रवा घेतला तितका तूप घेऊ शकतो आपण. जसं अडीच ग्लास रवा घेतला तर अडीच ग्लास तूप, कमी याच्यातही तुम्ही अर्ध्या ह्याच्यात सव्वा ग्लास तुपातसुद्धा भाजू शकता. मी रवा पहिले भाजून घेत आहे थोडं तूप कमी तुपात, आणि मग उरलेलं तूप आहे ते मी वरून घालणार आहे. तूप गरम झालेलं आहे तर हा आपण रवा घालून घेऊ. प्रसादाचा शिरा आहे त्यामुळे कोणताही हलगर्जीपणा नाही, व्यवस्थित बघा हे तूप टाकलं, हे तूपसुद्धा भरपूर झालेलं आहे. हे तुपाचं असं काही नाही आहे, कमी जास्त तुम्ही प्रमाण करू शकता. तीन ग्लास रवा आहे तर तीन ग्लास तूप किंवा दीड ग्लास किंवा सव्वा ग्लास, त्याच्यापेक्षा कमी नाही. इतकं तूप घेऊन हे ब्राऊन येतपर्यंत, गोल्डन ब्राऊन येतपर्यंत याला आपण व्यवस्थित भाजून घेऊ. भाजता भाजता आपण दुसरे कामंसुद्धा करू शकतो, जसे काजू बदाम कापून तुकडे करून ठेवू शकतो. पाणी इकडे पाणी गरम करायला ठेवून घ्यायचं, पण भाजण्यात कंजूसी नाही, भाजणं हे छान झालं पाहिजे. आत्ता आपल्याला गोल्डन ब्राऊन दिसतो, पण जेव्हा ते दुधात रवा जातो तेव्हा पुन्हा तो पांढरा दिसतो. त्यामुळे पहिल्यांदाच भाजताना व्यवस्थित असा लाल ब्राऊन कलर येतपर्यंत भाजून घ्यायचा. बघा मी भाजून घेत आहे रवा, हा अर्धा भाजणं झालेला आहे, पुन्हा अजून आपल्याला भाजायचा आहे. मंद गॅसवरती भाजाल तर जास्त खमंग वाटेल. आणि साईडला मी गॅसवरती दूधसुद्धा तापायला ठेवून देत आहे, ठेवून दिलेलं आहे. अशा प्रकारे पेशन्सनी हा आपल्याला रवा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. काजू बदाम काही जे काप आहे मी याच्यातच घालून भाजत आहे. जेव्हा घाई असते तेव्हा आपण या रव्यातच घालून भाजलेले हरकत नाही, आणि काही मी वरून घालणार आहे. तर ह्या रव्यासोबत ते काजू बदामसुद्धा खमंग भाजल्या जाईल. असं कमी करायचं असेल तेव्हा आपण त्याला तुपात तळून वगैरे घेऊ शकतो, पण जेव्हा अशी घाईची वेळ असली तर याच्यात घालून घ्या, मस्त त्या तुपामध्ये ते हळू मंदपणे भाजल्या जाईल. काही थोडे ठेवले आहे जे वरून मी डेकोरेट किंवा सजावटीसाठी टाकणार आहे.
रवा असा छान खरपूस भाजून घेतला आहे. मी काम करता करता मंद आचेवरती दहा ते पंधरा मिनटं भाजून घेतला, कारण की रवा हा जास्त आहे. आणि आपण झालेला कसा कळेल, रंग तर बदललाच आहे बघा, रंग तर व्यवस्थित बदललेलाच आहे. आणि बघा तूप सोडणं सुरू आहे, तूप सोडणं सुरू करते. आता मी इकडे दूध घेतलं होतं एक लिटर आणि त्याच्यात थोडंसं मी पाणीसुद्धा घातलेलं आहे, कारण की रवा जास्त प्रमाणात आहे, एवढं दूध मी टाकणार नाही आहे. दूध पाणी तुम्ही नुसतं दूध घालू शकता किंवा दूध पाणी घालू शकता किंवा थोडंसं पाणी थोडंसं तूप दूध असं घालू शकता. मी पा ती अडीच ग्लास रवा आहे, त्यामुळे मी पाच ग्लास पाणी आणि एक ग्लास जास्त घातला आहे. पण आपण हळूहळू टाकत टाकत मिक्स करू. मी प्रत्येक प्रमाण असं सांगत आहे, कारण की ज्यांना थोडंसं भीती वाटते करायला, हळूहळू टाकायचं, बारीक गॅस करायचा आणि असं मिसळत मिसळत टाकून घ्यायचं, कारण की जाड रवा आहे तर यात थोडं दूध जास्त लागेल. आणि हे मिक्स करत करत घालायचं, अंदाज घेत घेत. जाड रव्याला तसंही एक एक प्रमाण आहे आमच्याकडे उपम्याचं. एक वाटी रवा असेल तर दोन वाटी पाणी आणि मऊसूद आवडत असेल तर अडीच वाटी पाणी. म्हणजे न चुकता तुम्हाला कोणालाही विचारायची आवश्यकता नाही आणि न चुकता हा शिरा तुमचा मऊसूद मोकळा आणि छान मस्त दाणेदार बनणार. बघा हे मी सहा ग्लास दूध पाणी बनवून ठेवलेलं होतं टोटल. मी असं मिक्स करत आहे. नरम झाला तर हरकत नाही, पण मोकळा करू नका, नंतर जाड रवा हा थंड झाल्यानंतर आणखी मोकळा होतो, त्यामुळे आता बनवताना हा थोडा मऊ असला पाहिजे पाहिजे तेव्हाच जाऊन हा व्यवस्थित होईल. आत्ताच हा मोकळा आहे, याच्यात साखर पण जायची आहे, तर मला असं वाटते यात एक ग्लास पाणी पुन्हा दूध पाणी आपण घालून घेऊ. खूप असा शिरा बनणार आहे हा आपला, हा प्रसादाचा. पाणी घालून घेतलेला आहे. आता याला झाकून एक मिनिट अशी वाफ काढून घ्यायची आणि याला एक मिनिट अशी वाफ काढून घेऊ. बघा अशी आपण वाफ काढून घेतली. आता यात आपण ही अडीच ग्लास साखर घेतली होती, ही साखर ही साखर टाकून घेऊ आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता साखर घातल्याने काय होईल, याला आता पुन्हा पाणी सुटणार.
थोडं जास्त प्रमाणात आहे, तुम्हाला मिक्स करता आलं तर ठीक, नाही तर घरून अहोची मदत नक्कीच घ्या, कारण की हे जास्त प्रमाणात आहे. साखर मिक्स होतच आहे, तर हा असा मऊ या पद्धतीने कराल शिरा तर तुमचा अगदी मऊसूद आणि खूप खमंग असा प्रसादाचा शिरा बनेल. बघा किती टेम्पटिंग असा सुंदर शिरा असा हा मी मिक्स करून घेत आहे. आणि आता याला दोन मिनटं व्यवस्थित वाफवून घेणार आहे. बघा आता झाला ना थोडासा मौसूद, एक नंबर आपला मौसूद असा. मी यात भरपूर असं वेलची पावडर घालून घेत आहे. वेलची आणि जायफळ हे मी एकात घालून असं पावडर नेहमीच करून ठेवून देते. आणि आपल्याला हवं तेवढं तूप तुम्ही पुन्हा वरून घाला. या पद्धतीने पहिलेच अगोदर तूप घालाल ना तर काय होईल, पूर्ण तूप रव्यात सुकून जाईल पाणी घालते तेव्हा. पुन्हा तुम्ही कितीही तूप घातलं तरी तूप दिसणार नाही. पण ही एक पद्धत जी आहे कमी तुपात खूप सुंदर तुमचा असा हा शिरा लागतो आणि कमीत कमी तुपात तुमचा शिरा तयार होतो, तुम्ही बघणारच आहात या पद्धतीने. आणि शेवटी काय आहे हो, भगवंता हा आपला भक्तीचा भुकेला असतो. असं काहीही नाही की तुम्ही तुपातच शिरा करा किंवा तुम्ही इतकाच शिरा करा किंवा तुम्ही एवढेच काजू बदाम घाला. शेवटी हा तो भक्तीचा भुकेला असतो आणि त्यांना हे आपल्या मनुष्यासाठी मनुष्याचे हे कर्मकांड आहे. देवाला तर फक्त आणि फक्त भक्तीचा हा भुकेला आहे. बघा इतक्या कमी तुपामध्ये हा माझा prasadacha shira तयार झालेला आहे. तुम्ही यात केसर घालू शकता. केसर केव्हा घालाल, जेव्हा तुम्ही पाणी आणि दूध गरम करायला ठेवलं आहे ना तेव्हाच त्यात तुम्ही केसर घालू शकता. पण मला असा ओरिजिनल कलर आवडतो त्यामुळे मी केसर घालत नाही. हा शिरा जो आहे हा कलर मला खूप आवडतो, त्याच्यामुळे मी याची ओरिजिनॅलिटी खतम करत नाही. आणि आता याला झाकून मी ठेवून देत आहे दोन मिनिटं आणि आपला शिरा हा तयार आहे ना. एकदम सोपी पद्धत आणि कमीत कमी साहित्यात इतका मोठा शिरा तयार झालेला आहे. बघा मी तुम्हाला दाखवते, बघा कसलीही भाजत नाही आहे, बघा भासत नाही आहे. भरपूर असं तूप झालेलं आहे, ते पण कमी तुपात. आपण आता काढून बघू. बघा किती मस्त दुपटी तिपटीने हा शिरा झाले फुगलेला आहे. आणि बघा मऊसुद्धा आहे, त्याचसोबत मोकळा सुद्धा आहे. यात प्रसादाचा असल्यामुळे मीठ घालत नाही, म्हणतात की प्रसादाच्या शिऱ्यात मीठ घालू नये म्हणून, नाही तर तुम्ही इतर वेळ तुम्ही खायसाठी बनवत असाल तर चिमटीभर मीठ घाला, आणखी चव इन्हॅन्स होईल. तर आता आपण याला काढून घेऊ.
मी या भांड्यात असा काढून घेत आहे. आज गायत्री जयंतीनिमित्त माझ्याकडे हवन असल्यामुळे मी हा एवढा शिरा करत आहे. सत्यनारायण prasadacha shira करायचा असेल तर यात तुम्ही दोन के दोन तीन केळं घालू शकता. हा भरपूर वेळ ठेवायचा आहे मला, त्यामुळे मी यात केळी घातली नाही. अन्यथा मी पण सत्यनारायण कथेचा प्रसाद असतो केळी घालते, त्याच्यामुळे मी आज याच्यात केळी घालत नाही आहे, कारण की मला हा शिरा भरपूर वेळ असा ठेवायचा आणि केळं असलेला शिरा थोडासा काळपट दिसतो. बघा, असा हा आपला शिरा सुंदर तयार झालेला आहे. प्रमाण आणि इतक्या साऱ्या टिप्स मी या शि करता करता दिलेल्या आहे की तुम्हाला कुणाचीही म्हणजे कुणाचीही गरज भासत नाही. हा व्हिडिओ बघा आणि तुम्ही करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि प्रमाण आणि टिप्स कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. म्हटल्याप्रमाणे मी काही ड्रायफ्रूट्स आता हे असे तयार झाल्यावर वरतून सोडत आहे. छान वाटते, दिसायलाही छान, खायला पण मस्त असे असे ड्रायफ्रूट्स भरपूर सोडून घेत आहे. आणि प्रसाद कोणताही नैवेद्य जे आहे तुळशीविना अपूर्ण आहे, तर मी अशी तुळशी इथे ठेवून घेतलेली आहे. असा माझा गायत्री जयंतीनिमित्त प्रसादाचा शिरा झालेला आहे. मी जास्तीत जास्त प्रयत्न केला आहे की तुम्ही एकटे असाल तरी हा शिरा कसे करू शकाल. माझा व्हिडिओ बघितला तर नक्कीच तुम्हाला हेल्प होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.